माझ्या सर्व शेतकरी मित्रांना आणि कुक्कुटपालन व्यवसायामध्ये ज्यांना ज्यांना आवड आहे अशा सर्वांना माझा नमस्कार. गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की जी चांगल्या क्वालिटीची पिल्लं असतात तर त्यांची निवड कशी करायची, आणि जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो एकदा बघून घ्या. कारण जर आपल्या फार्मवरती आपण चांगल्या क्वालिटीची पिल्लं निवडली तर त्यांचं जे ब्रूडिंगचं नियोजन असतं तर ते आपल्याला सोपं जातं. आणि ब्रूडिंगचं सेटअप म्हणजे फक्त उष्णता देणं नाही, तर पिल्लांची काळजी करणं, त्यांना संरक्षण देणं, त्यांच्या आरोग्याची काळजी करणं आणि त्यांना चांगल्या क्वालिटीचा आहार आणि पाणी देणं, ह्या सर्व गोष्टी यामध्ये येतात. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहे की लहान पिल्लांच्या ब्रूडिंगचा सेटअप, ब्रूडिंगचं नियोजन हे कसं पाहिजे. लहान पिल्लांची वाढ आणि गुणवत्ता ही सर्वस्वी ब्रूडिंगवरती अवलंबून असते, त्यामुळे ब्रूडिंगचं नियोजन आणि व्यवस्थापन करणं खूपच गरजेचं आहे. निसर्गतः कोंबडीच लहान पिल्लांना उष्णता, खाया खाया शिकवणे, आरोग्य, संरक्षण ह्या सर्व गोष्टी देत असते. पण ज्यावेळी आपण मोठा विचार करतो, ज्यावेळी आपण कोंबडीपासून पिल्ली वेगळी करतो तर त्यावेळी पर्सनली आपल्याला त्याकडे लक्ष देणं गरजेचं असतं. लहान पिल्लांना कोंबडीपासून वेगळं करणं ह्यासाठी सुद्धा कारण आहे, कारण निसर्गतः कोंबडी फक्त ठराविक पिल्लांचं संरक्षण करू शकते. आणि जर आपल्याला जास्त प्रमाणात हा व्यवसाय करायचा असेल, जास्त प्रमाणात जर पिल्ली संगोपन करायची असतील तर त्यांना कोंबडीपासून वेगळं करणं फायद्याचं ठरतं, कारण आपण त्यांना एक संरक्षित वातावरण देतो, चांगल्या क्वालिटीचा आहार देतो. पिल्लांना कोंबडीपासून वेगळं केल्यामुळे त्यांना कृत्रिम जी ब्रूडिंग आहे तर ते देणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण त्यांना इलेक्ट्रिक ब्रूडर किंवा जे गॅस ब्रूडर असतात तर ते आपण वापरतो. पण हे सुद्धा देण्याच्या पद्धती आहेत. ज्यावेळी जास्त पिल्ली असतात, पूर्ण हॉलमध्ये पिल्ली असतात तर त्यावेळी पूर्ण हॉलमध्येच उष्णता दिली जाते. त्याचबरोबर दोन नंबरची जी पद्धत आहे ती म्हणजे एका कोपऱ्यामध्ये, ब्रूडिंग हॉलच्या एका कोपऱ्यामध्ये विशिष्ट ठराविक जागेतच पिल्लांना उष्णता देणे. तिसरी जी पद्धत आहे तर ती ठराविक जागेमध्ये चिक गार्ड वापरून तिथं उष्णता देणे ही पद्धत वापरली जाते. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये जी तिसरी पद्धत आहे तर तीच अगदी डिटेल्डमध्ये आपण पाहणार आहे. लहान पिल्लांच्या ब्रूडिंगचा सेटअप करत असताना आपल्याला काही गोष्टींची आवश्यकता असणार आहे. यातली पहिली गोष्ट म्हणजे चिक गार्ड, सोबतच आपल्याला तेथील तापमान नियंत्रित करण्यासाठी ब्रूडर किंवा बल्बची आवश्यकता आहे. सोबतच ब्रूडिंग हॉलमध्ये पसरण्यासाठी आपल्याला पेपर सुद्धा याची सुद्धा गरज आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे लहान पिल्लांना खायला आणि प्यायला द्यायला त्यांच्यासाठी जे स्पेसिफिक भांडी असतात तर याची सुद्धा आपल्याला आवश्यकता आहे. चला तर मित्रांनो, आपण कशा प्रकारे हा प्रॅक्टिकली सेटअप केला आहे तर तो पाहू.
मित्रांनो, तुम्हाला जर यशस्वीरित्या ब्रूडिंग करायचं असेल तर ह्या तीन टिप्स आहेत ना, त्या लक्षात ठेवा. ज्यावेळी आपण पिल्लांना उष्णता देत असतो तर ती प्रॉपर होते की नाही हे तर हे कसं ओळखायचं? ज्यावेळी पिल्लं बलाखाली जर एकत्र जमत असतील तर त्यावेळी समजून जायचं की तिथलं तापमान जे आहे तर ते तापमान खूप कमी झालेलं आहे आणि उष्णतेसाठी ती बलाखाली येऊन थांबत आहेत किंवा गट्टा करून थांबत आहेत. आणि जर पिल्लं बल्बपासून किंवा हीटरपासून जर लांब थांबत असेल तर समजून जायचं की आपण त्यांना जी उष्णता देतोय तर ती प्रमाणापेक्षा सुद्धा जास्त आहे. पिल्लांच्या ब्रूडिंग हॉलमध्ये हवा खेळती राहणं खूपच गरजेचं आहे, त्यामुळे तिथे हवा कशी खेळती राहील याकडे सुद्धा लक्ष द्या. यानंतर तिसरी आणि महत्वाची टिप कोणती? पिल्लांच्यासाठी आपण जो लिटर पसरलाय म्हणजे गव्हाचा किंवा भाताचा जो कोंडा आपण पसरलेला आहे तर तो वेळोवेळी बदलला जाणं खूपच गरजेचं आहे. कारण जर आपण तो वेळोवेळी बदलला, खराब झाल्या खराब होण्यापूर्वी जर बदलला तर पिल्लांच्या मध्ये आजार कमी प्रमाणात पसरतात. तर मित्रांनो, फायनली इलेक्ट्रिक बल्ब वापरून लहान प्रमाणात आपण ब्रूडिंग हॉल कशा प्रकारे सेट करू शकतो हे अगदी डिटेलमध्ये बघितलं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.